मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद काळे. नुकतेच आमचे मित्र शेखर रणखांबे यांच्या नवीन चित्रपटाचं पोस्टर लॉन्च झालं, रुबाब नावाच्या. आता शेखरचा विषय यासाठी काढला कारण की शेखरनं जे काही कष्ट घेतल्यात पंधरा वीस वर्ष या फिल्म इंडस्ट्रीमध्ये, ते प्रचंड कष्ट घेतल्यात आणि सातत्यपूर्ण कष्ट घेतलेलं. ॲक्च्युली या दरम्यान त्यानं या पंधरा वर्षाच्या कालावधी, पंधरा वीस वर्षाच्या कालावधी छोटे छोटे शॉर्ट फिल्म्स वगैरे बनले आणि त्यातल्या एका शॉर्ट फिल्मला तर नॅशनल अवॉर्ड आहे. पण त्यांना आपल्या कष्टामध्ये कधीच कमतरता केली नाही. आपल्याला एक बिग फीचर फिल्म मिळालेला नाही किंवा मोठा प्लॅटफॉर्म मिळालेला नाही असा तो डिप्रेशनमध्ये कधी नव्हता किंवा असा तो कधी विचारही करत नव्हता की आपण आपले कष्ट थांबवावे, आपल्याला कधी यश मिळणार. पण पंधरा वीस वर्षानंतर का होईना त्याला जे काय प्लॅटफॉर्म मिळालं, झी सारखं झी स्टुडिओ सारखं प्लॅटफॉर्म त्याला मिळालं. मित्रांनो, मला सांगायचं एवढंच आहे की जे आपले नवीन मित्र आहेत, ज्यांना दिग्दर्शनात, लेखनामध्ये आपलं करिअर करायचं आहे किंवा नशीब आवलं आजमवायचं आहे, त्या लोकांनी कष्ट करणं तेवढंच गरज गरजेचं आहे. <clears throat> बऱ्याचदा काय होतं, आमचे ओळखीचे लोक येतात, आपले स्क्रिप्ट घेऊन येतात किंवा डिरेक्शनच्या आयडियाज घेऊन येतात, पण त्या डिस्कस केल्यानंतर त्यामधल्या त्रुटी असतील किंवा काही सजेशन्स असतील त्या सुचवल्या तर मात्र ते कितपत स्वीकारतात हा प्रश्न आहे. जर मित्रांनो तुम्हाला फक्त गुडीगुडीच ऐकायचं असेल, आपल्याबद्दल चांगलं चांगलंच ऐकायचं असेल तर अशा लोकांना ऐकवा ज्यांना स्क्रिप्टमधलं, डिरेक्शनमधलं कळत नाही, त्या लोकांना ऐका, मग ते तुमचं कौतुक करतात कारण त्यांच्यासाठी या सगळ्या गोष्टी नवीन असतात. पण ज्या मित्रांना या स्क्रिप्टमधलं कळतं त्या लोकांनी जे तुम्हाला सजेशन दिले असतात, ज्या काही सूचना केल्या असतात, त्या खरं तुम्ही स्वीकारायच्या किंवा न स्वीकारायच्या हे भले तुमच्या हातात असलं तरी चांगल्या सूचना नक्कीच स्वीकारल्या पाहिजे. त्यामध्ये आपल्यात बदल घडवून आणायला पाहिजे स्क्रिप्टमध्ये, डिरेक्शनमध्ये. आणि जर तुम्हाला ते करणं शक्य नसेल तर का शक्य नाही हे पण आपल्याला बघायला पाहिजे. किंवा आपल्या मित्रांनी, आपल्या ओळखीच्या लोकांनी, ज्या तज्ज्ञ लोकांनी जे काही सूचना दिलेल्या असतात, सजेशन दिलेल्या असतात, त्या का स्वीकारायला नाहीत याचे उत्तर तुमच्याजवळ पाहिजे, जेणेकरून जो सूचना देतोय त्यालाही कळेल की अरे आपण सूचना दिली ती चुकीची दिलेली आहे. ओके, पण जर समजा चांगली सूचना असेल तर तुम्ही का स्वीकारत नाही याचे उत्तर तुमच्याजवळ तयार पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या बुद्धीची तेवढी कुवत नसते की आपण ते दिलेली सूचना अंमला अंमलात आणू, किंवा बऱ्याच वेळा असं होतं की आपला अहंकार असा आडवा येतो की आपल्याला नाही, आपण ह्यांचं नाही स्वीकारायचं. जर तुम्ही त्यांचं स्वीकारणार नसाल तर तुम्ही ऐकवण्यात पण काही मजा नाही, एक गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की मित्रांनो, कष्ट प्रचंड आहे, सातत्यपूर्ण यश आहे. तुम्हाला एक हिमनग हिमनग फक्त पुढं दिसतं असतं यशाचं, पण जे काय अपयशाची वेगवेगळी कारणं आहेत ती कारणं मात्र आज समुद्रात खाली दडून बसलेले असतात, ती आपण कधीच विचारात घेत नाहीत आणि ती जर नाही विचारात घेतली तर यश मिळत नाही. जर शेखर रणखांबेसारखा माणूस जर सातत्यपूर्ण कष्ट करून आपण यश मिळवत मिळवत असेल तर जेवढे जेवढे बुद्धिवादी, जेवढी तज्ज्ञ मुलं आहेत त्यांना सुद्धा यश मिळू शकतं याची आम्हाला खात्री आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या वेळेस तुमच्यासोबत कोणी चर्चा करत असेल तर पॉझिटिव्ह चर्चा स्वीकारा आणि जर त्या चांगल्या असतील तर नक्कीच नक्कीच त्याच्यावरती विचार करा आणि ज्या अयोग्य असतील तर सूचना देणाऱ्याला पण सजेस्ट करा की तुम्ही दिलेल्या सूचना चुकीच्या आहे, जेणेकरून तोही स्वतःच्यात बदल करू शकेल. मला खात्री आहे मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा होईल आणि तुम्ही इगो बाजूला ठेवून या व्हिडिओचा विचार करा. धन्यवाद.